हजार एकोणीस या वर्षात काय काय घडलं याचा. दोन हजार एकोणीस हे वर्ष लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमुळे अनेक हालचालींचं राहिलं, चांगलं चर्चेत राहिलं. पण या वर्षभरात घडलेल्या सामाजिक क्षेत्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी बघूयात.
दोन हजार एकोणीस हे वर्ष निवडणुकांचं राहिलं. मार्च एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीत एनडीएला भरघोस यश मिळालं. तर या वर्षात महाराष्ट्रासह हरियाणा, झारखंड, कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. या प्रत्येक राज्यात निवडणुकांदरम्यान नेत्यांच्या सभा, भाषणं झाली, पण स्थानिक सामाजिक प्रश्नांवर फार कमी बोललं गेलं. दोन हजार एकोणीस वर्षाच्या सुरुवातीलाच बेस्टनं आपल्या विविध मागण्यांसाठी संप पुकारला. तब्बल नऊ दिवस चाललेला हा सगळ्यात मोठा संप होता. बेस्टचा दोन हजार सोळा पासून रखडलेला वेतन करार, अर्थसंकल्पाचं विलिनीकरण, दिवाळी बोनस आणि इतर मागण्यांसाठी बेस्ट संयुक्त कृती समितीनं वडाळा डेपोमध्ये आंदोलन केलं. तब्बल नऊ दिवस मुंबई थांबल्याचं चित्र होतं. प्रवाशांना बेस्टच्या संपाचा मोठा फटका बसला. या संपामुळे शशांक राव यांचं नेतृत्व मात्र पुढं आलं. नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला रामजन्मभूमी बाबरी मस्जिद जमीन विवादावर सुप्रीम कोर्टानं ऐतिहासिक निकाल दिला. या खटल्यात अयोध्येची वादग्रस्त जागा ही रामलल्लाची असल्याचा निकाल कोर्टानं दिला. त्यामुळे राम मंदिर उभारणीचा मार्ग मोकळा झाला. यात मुस्लिम पक्षकारांना अयोध्येतच पाच एकर पर्यायी जागा देण्याचे आदेश दिले गेले. त्यामुळे अयोध्येत मुस्लिम पक्षकारांना पर्यायी जागा मिळणार असून त्याचं नियोजन केंद्र आणि राज्य सरकार करणार आहे. एका ट्रस्टची स्थापना करून केंद्रानं यात लक्ष घालून या जागी राम मंदिराची उभारणी करावी असंही सुप्रीम कोर्टानं नमूद केलं. दोन हजार एकोणीस मध्ये तिहेरी तलाक कायदा लागू झाला. याचं संपूर्ण नाव मुस्लिम महिला विधेयक दोन हजार एकोणीस. या कायद्यानुसार तोंडी तलाकवर बंदी घालण्यात आली. कायद्याच्या सातव्या कलमानुसार विवाहित मुस्लिम महिलेच्या जबाबानंतर पतीवर कारवाई केली जाणार. तसंच अनेक तरतुदीही करण्यात आल्या आहेत. या कायद्यामुळे देशातल्या हजारो मुस्लिम महिलांना न्याय मिळाला. जम्मू काश्मीरमधलं गेली अनेक वर्ष लागू असलेलं तीनशे सत्तर कलम हटवण्यात आलं. हा ऐतिहासिक निर्णय एनडीए सरकारनं घेतला. जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना कायदा दोन हजार एकोणीस या नावानं हा कायदा ओळखला जाणार आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार एकोणीसला हा कायदा लागू झाला. तसंच जम्मू काश्मीर राज्याचं विभाजन करून ती केंद्रशासित बनवण्याचा निर्णय झाला. यापैकी जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा असेल, पण लडाखमध्ये विधानसभा नसेल.
सी ए ए अर्थात सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट. भारताबाहेरून आलेल्यांना भारताचं नागरिकत्व हवं असेल तर ते देण्यासाठी म्हणून एकोणीसशे पंचावन्न साली अस्तित्वात आलेला हा कायदा. या कायद्यामध्ये सरकारनं थोडीशी सुधारणा केली. पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशांमध्ये अल्पसंख्य असलेल्या आणि एक एप्रिल दोन हजार चौदा रोजी भारतात निर्वासित म्हणून आलेल्या नागरिकांसाठीचा हा कायदा आहे. म्हणजेच या तीन देशांमधून भारतात आलेले हिंदू, शीख, बौद्ध, ख्रिश्चन, पारशी आणि जैन या समाजाच्या नागरिकांना या सुधारणेचा लाभ घेता येणार आहे. सी ए ए ॲक्टमुळे देशभरात आंदोलनाचा भडका उडाला. आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या नागरिकत्व कायद्यामध्ये केंद्र सरकारनं सुधारणा केली, मात्र सुरुवातीपासूनच या दुरुस्तीला विरोध होत होता. ही दुरुस्ती मुस्लिम समुदायाच्या विरोधात आहे. हिंदू बांगलादेशी नागरिकांना ईशान्य भारतामध्ये नागरिकत्व देऊन भाजप वोट बँकेचं राजकारण करताय, देशाचं धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा मोदी शहांचा प्रयत्न आहे, असा समज रूढ झाल्याचं सध्या सुरू असलेल्या सर्वव्यापी विरोधातून दिसतं आहे. उत्तर प्रदेशच्या उन्नावमध्ये दोन हजार सतरा साली सतरा वर्षांच्या मुलीवर सामूहिक बलात्कार झाला. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाच दोन जुलै दोन हजार एकोणीसला पीडित युवतीच्या कारला एका ट्रकनं जोरदार धडक दिली. या अपघातात पीडित युवती गंभीर जखमी झाली, पण पीडितेचे दोन नातेवाईक अपघातात ठार झाले. या अपघातानंतर पीडितेच्या कुटुंबियांनी या अपघातामागे सेंगरचा कट असल्याचा आरोप केला होता. तिच्यावर उपचारासाठी एअरलिफ्ट करून तिला दिल्लीत उपचारासाठी आणलं गेलं. यावेळी तिला न्याय मिळावा या मागणीसाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरले होते. बुधवारी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला हैदराबादमध्ये पंचवीस वर्षांच्या महिला डॉक्टरवर सामूहिक बलात्कार झाला आणि तिची निर्घृण हत्या करण्यात आली, ज्यानं पूर्ण देश हादरला. तिचं मृत शरीर जाळूनही टाकण्यात आलं. सत्तावीस नोव्हेंबरला रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी ती घरी परत असताना तिची गाडी पंक्चर झाली होती आणि तिला मदत करणारे संशयास्पद वाटतायत असं तिने तिच्या बहिणीला फोनवरून सांगितलं होतं. पण त्यानंतर घडलं ते विपरीतच. तिच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठी देशभर तीव्र आंदोलनं झाली. सहा डिसेंबर दोन हजार एकोणीसला हैदराबाद सामूहिक बलात्कार प्रकरणातील चारही आरोपी पोलीस एन्काउंटरमध्ये जागीच ठार झाले. न्यायालयानं त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर पोलिसांनी त्यांना तपासासाठी घटनास्थळी नेलं होतं. तपास सुरू असताना पोलिसांच्या तावडीतून निसटण्याची त्यांची योजना होती, तेव्हा पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेले आरोपी पोलीस एन्काउंटरमध्ये ठार झाले, याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिली. Bureau report, news eighteen Lokmat.
आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर घडामोडी पाहूयात.